आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, भारतात कोंबड्याचे मंदिर कोणत्या राज्यात आहे? A Kerala, B Maharashtra, C Odisha, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ओडिशा राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, झुरळाचे रक्त कोणत्या रंगाचे असते? ए लाल, बी हिरवा, सी पांढरा, डी निळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पांढरा. पुढचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? ए शनी, बी शुक्र, सी मंगळ, डी गुरु. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गुरु. पुढचा प्रश्न बघा, आयुर्वेदिक औषधांचा शोध कोणत्या देशात लागला? A Japan, B Bharat, C America, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत देशात. पुढचा प्रश्न, सर्वात जास्त भूकंप कोणत्या देशात होतात? A America, B Bharat, C Japan, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, फळांची राणी कोणत्या फळाला म्हटले जाते? ए मिरची, बी लिची, सी काकडी, डी गवार. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लिचीला म्हटले जाते फळांची राणी. पुढचा प्रश्न बघा, कोणते पीक कापायला जास्त दिवस लागतात? ए तांदूळ, बी ऊस, सी कापूस, डी बाजरी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ऊस. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्यात उंदराचे मंदिर आहे? A Maharashtra, B Karnataka, C Rajasthan, D Kerala. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजस्थान राज्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ विमानात घेऊन जाऊ शकत नाहीत? ए चिक्कू, बी मोसंबी, सी नारळ, डी टरबूज.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नारळ. पुढचा प्रश्न बघा, उपाशीपोटी पाणी पिल्यास कोणता आजार बरा होतो? ए कावीळ, बी किडनी रोग, सी कॅन्सर, डी मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी किडनी रोग. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात एकही रेल्वे नाही? A Assam, B Maharashtra, C Kerala, D Sikkim. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सिक्कीम राज्यामध्ये एकही रेल्वे नाही. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त पाणी कोणत्या देशात आहे? A Bharat, B Brazil, C America, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्राझील देशात. पुढचा प्रश्न बघा, घोरपडीचे मटण खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी हृदयरोग, सी मणक्याचे रोग, डी वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मणक्याचे रोग बरे होतात घोरपडीचे मटण खाल्ल्यास. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात कोंबडी निळ्या रंगाची अंडे देते? A America, B Japan, C Chile, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चिली या देशामध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.